नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक खूप सुंदर अशी बॅग घेऊन आली आहे. ह्याला मी चेन वगैरे काही वापरले नाही आहे आणि फोमसुद्धा वापरला नाही आहे. आपले गव्हाच्या पोत्यापासून मी ही पिशवी बनवली आहे. खूप सुंदर आणि साधी सोपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्याकडे एक असं कापड होतं ब्लाऊज पीस, ते घेतलं आहे आणि त्याच्या खालती मी एक गव्हाचं पोतं रिकामं आहे त्याचा तुकडा घेतला आहे. आता ह्या कापडाचं माप सांगते मी, चोवीस इंच बाय चौदा इंच. ठीक आहे, चोवीस बाय चौदा इंचाचं हे कापड घेतलं आहे आणि त्याच्या खालती मी गव्हाचं पोतं त्याच मापाचं पोतं मी शिवून घेणार आहे चारी बाजूने. आता मी त्याच्या खालती अस्तर पण लावून घेतलं आहे. हे बघा, अशा प्रकारे हा माझा पीस तयार झाला आहे. आता आपण बंद शिवणार आहोत. बंदाचं माप आहे वीस इंच बाय एक इंच. ठीक आहे, असे दोन बंद मी शिवून घेतले आहे. आता हा जो पीस आहे तो बरोबर आपल्याला मधोमध त्याची घडी घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे मधोमध घडी घालून घ्यायची आहे. खूप साधी सोपी अशी ही बॅग आहे आहे. आता इथे दोन्ही कोपऱ्याला आहे ना मी दोन दोन इंचाचं मार्किंग करून घेणार आहे हलका, आणि तिथे मी ते दोन इंचाचे दोन्ही बाजूचे कोपरे मी कापून घेणार आहे. असं चौकोन करणार आहे दोन इंचाचा दोन्ही बाजूनी आणि हे दोन्ही कापून घेणार आहे. एकदम सोपी प बॅग आहे ही, पटकन विण शिवली जाते आणि कुठेही आपल्याला जर बा इथे जवळपास वगैरे कुठे जायचं असेल तर आपण घेऊन जाऊ शकतो. आता बंद लावायचे. बंदासाठी मी चार इंचाचं मार्किंग घेतलं आहे. दोन्ही बाजूनी चार चार इंचाचं मार्किंग घ्यायचं आहे आणि त्याच्या त्या जागेवर आपल्याला बंद लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी शिवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यावरती अशी एक पट्टी लावून ती आतल्या बाजूने दुमडून शिवून घ्यायची आहे. म्हणजे आपले हे बंद एकदम टाईट बसतील आणि एकदम चांगले सुंदर पण दिसतील.
हो का, अशा प्रकारे मी बंद लावून घेतले आहेत. हो का, आणि अशी पट्टी आतमधल्या बाजूने दुमडून घेतली आहे. दोन्ही बाजूने असं दुमडून घ्यायचं आहे. आता मी हे असे दोन वेलक्रो घेतले आहेत आणि ते बरोबर आहे ना, हे बंद जे आहेत ना त्या बंदाच्या बरोबर मध्ये आतल्या बाजूने वेलक्रो आपण शिवून घेणार आहोत. हो का, एक एक बाजू इथे आणि एक बाजू इथे, बरोबर बंदाच्या मधोमध घ्यायचे आहेत बरं का. हो का, अशा प्रकारे हे दोन साईडला वेलक्रो मी शिवून घेणार आहे. आता शिवून झालं ना की मग इकडनं कडेने दोन्ही बाजूनी शिलाई मारणार आहे. हो का, अशी एक दोन शिलाई चांगले मारून घ्यायचे आहेत बरं का, म्हणजे ते एकदम टाईट बसेल. आणि असे हे कोपरे पण शिवून घेतले आहेत. आता आपण मी बॅग सरळ करते. अजून शिवून झाले नाही, आता पुढे बघा. हो का, हा आपला बेस झालाय. आणि आता हे जे कडेचा भाग कडेचा भाग आहे ना ते बरोबर आपल्याला असं मधोमध हे असं दुमड दुमडायचं, म्हणजे हे करून घ्यायचं आहे घडी घालून असं. आता इथून बरोबर चार इंचावर माप घेऊन आपल्याला अशी कडेने शि तिथे चार इंचापर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. हो असं, हां, असं चारी बाजूने, इकडच्या एक बाजूने आणि इकडनं एक, आणि तसंच शेजारच्या बाजूने पण आपल्याला अशी चार इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे. अशी चारी बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे. बघा शिलाई मारून झाली आहे माझी. कशी वाटते, छान आहे ना? एकदम साधी आणि सोपी अशी ही बॅग आहे. पटकन शिवली जाते आणि हाताळायला पण एकदम खूप सोपी आहे. कशी वाटली बॅग मग, छान आहे ना? हे बघा, आतमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात जागा आहे. आपण जर कुठे मंदिरात वगैरे जाणार असेल तर एखादी पाण्याची बॉटल वगैरे घेऊन जाऊ शकतो. कशी वाटली मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा.